नमस्कार शेतकरी बंधूंनो, खरीपाची पूर्वतयारी व्हाईट गोल्ड ट्रस्टची जबाबदारी ह्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहे नांगरणीचा योग्य कालावधी. शेतकरी बंधूंनो, आपण जितक्या पटकन नांगरणी केली तितके हे फायद्याचे असते. जमीन पटकन नांगरणी केल्यामुळे जमीन तापते व जमीन तापल्यामुळे त्यातील हानिकारक किडींचे कोश नष्ट होतात व बुरशीजन्य रोगांचे प्रमाण कमी होते. जमीन तापल्यामुळे त्यातील खतांचे प्रमाण नायट्रोजन, कॅल्शियम, पालाश यांचे प्रमाण पण वाढते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, शक्यतो पटकन नांगरणी करून घ्यावी. रब्बी पीक निघाल्यानंतर आपण शेताची नांगरणी पटकन करून घ्यावी. याच्यानुसार अशी म्हण आहे की 15 फेब्रुवारी ते 15 मार्च ह्या कालावधीमध्ये केलेल्या नांगरणीमध्ये नांगरणीचा सुवर्णकाळ असे म्हटले जाते. ह्या शेतामध्ये सोनं पिकतं अशी म्हण आहे. तर 15 मार्च ते 15 एप्रिलपर्यंत नांगरणीचा रजत काळ असे म्हटले जाते. या शेतामध्ये चांदी पिकते अशी म्हण आहे. तर 15 एप्रिल ते 15 मे हा नांगरणीचा तांबा काळ असतो. या शेतामध्ये तांबे पिकते अशी म्हण आहे. तर 15 मे ते 15 जून या कालावधीमध्ये नांगरणीचा लोहकाळ असे म्हटले जाते. या शेतामध्ये नांगरणीचा जास्त फायदा होत नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, शक्यतो होता पटकन शेताची नांगरणी करून घ्यावी. धन्यवाद.